संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ पंधरा दिवसाच्या पुढचा काळ या ठिकाणी <clears throat> लोटलेला आहे आणि संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आपल्या या केज तालुक्यातच नाही, बीड जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शोककळा या ठिकाणी पसरलेली आहे. त्याच अनुषंगाने मागच्या पंधरा वीस दिवसापासून आपल्या ह्या भागातील महाराष्ट्रातील राजकारणसुद्धा अतिशय तापलेलं आहे. ह्याच अनुषंगानं त्यांची ज्या मारेकऱ्यांनी हत्या केली त्यांचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी सी I D असेल, एस I T असेल, अशा वेगवेगळ्या शासनाच्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था या ठिकाणी शासनाने नेमलेल्या आहेत. आजची ही मिटिंग या ठिकाणी फक्त एवढ्यासाठीच या ठिकाणी बोलवली आहे की उद्याच्या अठ्ठावीस तारखेला बीड येथे सर्वपक्षीय या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या केजमधील, केज तालुक्यातील व धारूरच्या काही भागातील आज सगळ्या कार्यकर्त्यांना आपण ह्या ठिकाणी या ठिकाणी येऊन अठ्ठावीस तारखेच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचे याच्या नियोजनाची आज या ठिकाणी बैठक आहे. पत्रकारसुद्धा सगळे या ठिकाणी आलेत. जेवढे कार्यकर्ते आपण फोन केले ते आलेले आहेत. आज लग्नाचा दिवस असल्यामुळं काही कार्यकर्ते आलेले नाहीत. आता बहुतांशी लोकांकडे गाड्या आहेत, त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये येताना जे काही कार्यकर्ते असतील त्यांना त्या ठिकाणी घेऊन यावं. ज्यांना कोणाला गाड्या नाहीत त्यांनासुद्धा आपण गाड्याची आपल्या मार्केट कमिटीच्या ठिकाणाहून त्यांना त्या ठिकाणी सोय या ठिकाणी करू. या ठिकाणी हे करीत असताना संतोष देशमुख हे गेल्या पंधरा वर्षापासून त्या गावामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय होते आणि एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पहिल्यांदा ते उपसरपंच होते, नंतर त्यांच्या मंडळी सरपंच होत्या आणि कालच्या वेळेस ते स्वतः सरपंच होते. त्यांच्या मंडळी आपल्या मार्केट कमिटीच्या सदस्यासुद्धा होत्या. त्याच्यामुळं आजची ही मिटिंग तसं आम्ही सगळ्यांना फोनवरच सांगितलं होतं, परंतु या जिल्ह्याचं वातावरण बघता सगळेजण मिटिंग घ्यायला लागलेले होते. त्याच्यामुळं आपण सुद्धा ह्या केज तालुक्यातील सर्व लोकांच्या मागणीनुसार ही बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. संतोष देशमुख हे पंधरा वर्षापासून राजकारण करीत असताना मागच्या चार पाच दिवसापूर्वी आम्ही रेस्ट हाऊसला सुद्धा या ठिकाणी बैठक घेतली की आपण सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत म्हणून आपण सुद्धा त्यांना काहीतरी द्यावं, या माध्यमातून सुद्धा आजची ही बैठक या ठिकाणी आहे. आणि त्या अनुषंगानं ज्याला जेवढं शक्य आहे, ज्याला जेवढं वाटतंय तेवढं हे करून त्यांना आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मदत करू. आणि भाई असतील, अंकुशराव असतील, भन्साळी शेठ असतील किंवा आता सगळ्याचीच नाव घेता येईल, मौलासाहेब असतील, आम्ही सुद्धा पंधरा दिवसापासून ह्याच प्रक्रियेत आहेत. फक्त आम्ही पुढं येत नाहीत, कारण पुढं येणारे बाकी भरपूर लोक असल्यामुळं ते त्या ठिकाणी पुढं येत आहेत. परंतु मूळ आपल्या ह्या तालुक्याचा विषय असल्यामुळं ह्या विषयाचा निकाल जोपर्यंत लागत नाही किंवा जोपर्यंत शेवटच्या टप्प्यापर्यंत ते मारेकरी ह्या ठिकाणी पकडत नाहीत तोपर्यंत हा लढा आपण ह्या ठिकाणी देणार आहोत. ज्या दिवशी घटना झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण ह्या ठिकाणी दिवसभर चौकामध्ये आंदोलन केलं होतं. एवढं मोठं आंदोलन त्या ठिकाणी केज तालुक्यामध्ये हे पहिल्यांदाच त्या ठिकाणी रास्ता रोको झाला होता. म्हणजे लोकांच्यासुद्धा भावना ह्या तीव्र आहेत. काही लोक बोलून दाखवत आहेत, काही लोक बोलून दाखवत नाही. परंतु आज ह्या ठिकाणी आपल्याला परवाच्या सर्वपक्षीय मोर्चाला त्या ठिकाणी जायचं आहे, ही एक नंबर एक सूचना. आणि दुसरी, ज्यांना आपल्या आपल्या पद्धतीनं आपापल्या गावामध्ये जी काही मदत करता येईल ती मदतसुद्धा गावामध्ये सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ती मदतसुद्धा त्या ठिकाणी करावी, ही एक सूचना या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या ह्या ठिकाणी मी आभार मानतो. आणि उद्याच्या याच्यामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून सहभागी व्हावं.
आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यावा. त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी न भरून येणारी अशी त्यांच्या कुटुंबाची पोकळी या ठिकाणी निर्माण झाली आहे, परंतु न भरून येणारी गोष्टसुद्धा, परंतु त्यांना फुल नाही फुलाची पाकळी, त्यांना काही आपल्याला जी काही आर्थिक मदत करता येईल ती आर्थिक मदतसुद्धा या ठिकाणी करू. एवढंच बोलतो. अजून काही सूचना असतील परवा, आता परवा दिवशी येतो, त्याच्या आधी
परवा केव्हा निघायचं ते सांगा ना. कुठून निघायचं, किती वाजता निघायचं?
अकराला आहे तिथं, तिथं मोर्चा अकराला आहे.
आता निघावं लागेल. ज्यांना कुणाला गाडी नाही त्यांनी इथं संपर्क करा. त्यांची व्यव वाहनाची व्यवस्था आपण त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणाहून आपण त्या करू. त्यांच्याकडे गाडी आहे, त्यांनी मात्र गावातली किंवा त्यांचे मित्र असतील किंवा जे सोबती असतील त्यांना त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जा.
बहुजन समाजातील सर्व सुज्ञ नागरिक आणि आता जसं जे साहेबांनी आता सांगितलं आडसकर साहेबांनी, त्याच्या व्यतिरिक्त मला बी काही सांगायचं नाही, तुमच्या बी मनामध्ये काही दुसरं असेल असं मला वाटत नाही. का तर सगळ्यांनी आपल्याकडं स साधनं आहेत, आपल्याकडं प्रत्येकाकडं गाड्या आहेत.
आहे. तुम्ही स्वतः या काढायला पुढं.
आपण अजून गावामध्ये जाऊन छोट्या छोट्या तुम्ही तुमच्या स्तरावर आज संध्याकाळी जरी बैठका घेतल्या, थोड्या पारावर बसून जरी सूचना दिल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेऊन की बाबा अशा असा आता संतोष देशमुखचा विषय हा म्हणजे लहान्या लहान्या लेकरापासून ते पूर्ण देशभर माहिती आहे, म्हणजे परराज्यामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटलेले आहेत. तर तुम्ही छोट्या छोट्या गावामध्ये संध्याकाळी मला असं वाटतं की तुम्ही इथं जे सगळे आले ते प्रमुखच लोक आहेत, त्यांनी बैठका घ्यावात. जिथं गाड्या असतात, ज्याच्यापाशी गाडी असेल त्यांनी गाडी काढावा, नसेल तर ते सगळ्याजणी कॉन्ट्रीब्युशन करून ज्याच्याकडे गाडी आहे त्याच्यात डिझेल टाकून त्यांनी निघावं. आणि आता जसं आडसकर साहेब म्हणलं तसं त्यांनी इथे व्यवस्था केलेली. मग काही जर ज्यांना यायचं आहे पण गाड्या नाहीत, अशा लोकांनी तर मार्केट कमिटीच्या आवारामध्ये सकाळी आठ वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावा. तर ते मोर्चा ठरला होता एस पी ऑफिसवर, तर आता ते एस पी तपास वर्ग झाला.
तपास वर्ग झाला.
ऑफिसवरचा मोर्चा तपास ते वर्ग केल्यामुळं त्यांनी पुन्हा मोर्चाचं नियोजन बदललं, तो आता कलेक्टरच्या कार्यालयावर जाणार आहे. मग असं इथून जर आपण एक दीड घंटा अगोदर आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत निघालो तर आपण तिथं व्यवस्थित जाऊ. आणि बाकी काही मग त्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये तर आता किती दा म्हणजे दाहकता निर्माण झालेली ही काही आता सांगत बसण्याची तुम्हाला गरज नाही आहे. फक्त तुम्ही एवढंच करू शकतो की फेसबुक, व्हॉट्सअप त्याच्या माध्यमातून सगळे आपण आपले मॅसेज पाठवा, सगळ्या लोकांना जागृत करा. आणि ही लढाई निव्वळ म्हणजे कुठल्या तरी एखाद्या संबंधित जातीच्या संदर्भात नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात नाही, ती कुणाच्या तरी जवळचा होता किंवा ती कुणाच्या तरी लांबचा होता, याच्यापेक्षा ही माणुसकीला म्हणजे काळिंब फासणारी ही तर माणसं जगली पाहिजेत, याच्यासाठीची लढाई ही आपल्याला लढवावं लागणार आहे. जसं आडसकर साहेबांनी म्हणले की बाबा केजमध्ये आपण रस्ता रोको केला, दिवसभर भराचा रस्ता रोको. खरं तर आडसकर साहेब आम्ही एखादा छोटा मोठा एखादा शेतकऱ्याच्या प्रश्नावर रस्ता रोको केला तर घंटाभर माणसाला दम निघत नाही. मात्र त्या दिवशी लोकांचीच इच्छा होती की हे बंद करा, आम्ही बंद करायला तयार आहोत. म्हणजे ही एवढी घटनाची एवढी भयानक आहे की ही कुणालाही असह्य झाल्यासारखी झाली. याच्यामुळं आपण सगळेजणांनी इथं जमलेले जे सगळे बांधव आहेत त्यांनी प्रत्येकानं आज आत्तापासून इथून गेल्यापासून जनजागृती करा आणि जास्तीत जास्त लोक कशी येतील उद्याच्याला आपल्या तालुक्यातून, धारूर तालुक्यातून कसे जातील याचा प्रयत्न करावा. आणि काही जर सूचना असतील तर अजून पुन्हा अण्णा आहेत किंवा इथल्या इथं कोणाला सांगा, आणि आपण उद्याच्या मोर्चाला लाखोच्या संख्येनं म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त कसं येता येतं त्याचा प्रयत्न करावा.
हे फोटो मी लावून.
माझे लांबच चालले दोन शब्द थांबवतो मी.